नाशिक जिल्हा रुग्णालय नेहमीच वादाच्या भोवऱ्यात, वरिष्ठ लिपिकास लाच घेताना पकडले. नाशिक येथील जिल्हा रुग्णालय हे नेहमीच विविध कारणाने वादाच्या भोवऱ्यात राहिले असून त्यातच जिल्हा रुग्णालयातील कनिष्ठ लिपिक आतिश छगन भोईर यांनी हॉस्पिटल खर्च व वैद्यकीय बिलाची फाईल पास करून देण्यासाठी 5000 रुपये लाच मागितली. दिनांक 7 जून 2024 रोजी 7 वाजेच्या सुमारास लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंध विभागाने रंगेहात पकडले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदार यांनी त्यांच्या पत्नीचे सिझरिंग झालेले औषधोपचाराचे हॉस्पिटल खर्च 92,379 रुपयांचे वैद्यकीय बिल मिळणेकामी वैद्यकीय फाईल सामान्य रुग्णालय नाशिक येथे सादर केले असता आरोपी आतिश छगन भोईर, कनिष्ठ लिपिक, सामान्य रुग्णालय नाशिक यांनी वैद्यकीय बिलाची फाईल पुढील कारवाई करून लवकर आणून देण्याकरिता तक्रारदार यांच्याकडून एकूण बिलाचे 6% प्रमाणे 5600 रुपयाची लाचेची मागणी करून तडजोडी अंती पंचायत समिती 5000 रुपये मागणी करून सदर 5000 रुपये लाचेची रक्कम दिनांक 7 जून 2024 रोजी 7 वाजेच्या सुमारास पंचसाक्षीदारासमक्ष सामान्य रुग्णालय नाशिक येथील प्रशासकीय कार्यालयातील त्यांच्या कक्षात लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले असून यातील आरोपी भोईर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई शर्मिष्ठा घारगे वालावलकर, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंध विभाग नाशिक, माधव रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक, उत्पाद प्रतिबंध विभाग नाशिक, नरेंद्र पवार, वाचक पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंध विभाग नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली स्वप्नील राजपूत, पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंध विभाग नाशिक, पोलीस हवालदार प्रभाकर गवळी, पोलीस हवालदार संतोष गांगुर्डे, पोलीस नाईक सुरेश चव्हाण यांनी यशस्वीरित्या केली आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.